श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि वार ब बुधवार आणि आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. माघ महिन्यातील पौर्णिमा बघा, पौर्णिमा म्हटलं तर अगदी दर महिन्याला पौर्णिमा येत असते. पौर्णिमेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, परंतु या माघ पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या पूजेचं महत्त्व काय आहे, त्याची कथा काय आहे, तीच मी तुमच्यासोबत या व्हिडिओत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाकुंभ मेळ्यामुळे यंदाच्या वर्षी माघ पौर्णिमेचं महत्त्व हे अनेक पटींनी वाढ वाढलेलं आहे. तर या दिवशी माघ पौर्णिमेच्या दिवशी श्रीहर श्रीहरी विष्णूंच्या पूजेचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर हे व्रत कसं करावं केलं जातं, त्याची कथा काय आहे, तीच आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माघ महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना मानला गेलेला आहे आणि या महिन्यात बघा गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीष्माष्टमी असे सण येत येतात. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण आणि या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णू देवांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. भूतलावरील पापे ही गंगा स्नानाने धुतली जातात असं म्हटलं जातं. माघ पौर्णिमेला पूजाविधी कसा करावा, त्याचं महत्त्व काय आहे, विष्णू मा श्रीहरी विष्णूंची पूजा कशी करावी, तर बघा माघ पौर्णिमेची माघ महिन्याची पौर्णिमा ही काल म्हणजेच अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशीच पौर्णिमेला सुरुवात झालेली आहे. सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि आज बारा फेब्रुवारी बुधवार या दिवशी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. सूर्याच्या बरं का सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळं बघा बुधवारी म्हणजे आज आहे बारा फेब्रुवारी आणि आज आहे माघ पौर्णिमा. तर या माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यानं प्रत्येकाचं म बघा जे कुठला भक्त त्यांची पूजा करतो त्याचे सर्व दुःख, क्लेश, संकट हे दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला हा महाकुंभमेळा सुरू आहे आणि त्यात माघ पौर्णिमेला शाही स्नान होणार असून ते अतिशय पुण्य आणि फलदायी आहे असं म्हटलं जातं. माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठल्यानंतर आपली जे बघा स्नान केल्यानंतर देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. त्यामुळं तुम बघा धूप दीप नैवेद्य अर्पण करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि यानंतर विष्णू देवतेच्या पूजेचा संकल्प जो आहे तो सोडायचा आहे. षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीनं पूजन करायचं आहे. बघा श्रीहरी विष्णूंची प्रत्येकाच्या घरात फोटो किंवा मूर्ती नसली तरी आपल्या बघा घरातील प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. अगदी तिची पूजा केली तरी देखील चा चालणार आहे. त्याचबरोबर बघा या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. अन्नदान करावं, तीळ दान या दिवशी विशेष करून तीळ दान करावं. आजच्या दिवशी विष्णुदेवाची पूजा केल्यामुळे त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट दुःख ते नक्कीच दूर होतात. स्कंद पुराणातील कथेनुसार माघ पौर्णिमा व्रत कथा अशी आहे. माघ पौर्णिमेचे महत्त्व सांगणारी ती कथा अशी आढळते की नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या एका गावात शुभव्रत नामक ब्राह्मण निवास करत होता. त्यांना वेदांचे उत्तम ज्ञान होते, मात्र पूजाविधी करण्यात त्यांचे मन रमेना. पैसा कमवण्यात ते नेहमी व्यस्त असत. मात्र वृद्धावस्थेत पूजाविधी कर्म केले पाहिजे असे त्यांना वाटू लागले. आयुष्यात काहीतरी पुण्य मिळावे यासाठी ते नियमितपणे पूजाविधी करू लागले. त्यानंतर नामस्मरण, मंत्रजप ते करू सुरू केला. सलग नऊ दिवस या श्लोकाचा त्यांनी बघा मंत्रजप त्यांचा जप करून नर्मदा नदीत स्नान केले आणि यानंतर दहाव्या दिवशी त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला. पैसे कमवण्याच्या नादात अनेक लोकांच्या भावना त्यांनी दुखावल्या होत्या. त्यांच्या वागणुकीचा त्रास अनेकांना झाला. मात्र माघ महिन्यातील नऊ दिवस नर्मदा नदीत स्नान केल्यामुळे त्यांना पापातून मुक्ती मिळाली असं म्हटलं जातं. या माघ पौर्णिमेसंबंधी रामायणातही एक कथा आढळून येते. राणी कैकेयी यांनी श्रीरामांना वनवासात पाठवल्याचे कळताच पुत्र भरत मातेकडे आला आणि तिच्यावर क्रोधित झाला. या रागाच्या भरात भरताने कैकेयीला तुझी सर्व पुण्यकर्मे नष्ट होतील, माघ पौर्णिमेच्या स्नानाचाही लाभ मिळणार नाही असा शाप दिला, अशी कथा देखील सांगितली जाते. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.